दरम्यान आव्हाडांच्या टीकेनंतर सुरेश धस यांनी निशाणा साधलाय. ॲक्शन मोडमध्ये नसलेल्यांना माफ करा असं म्हणालो होतो. आव्हाडांनी आम्हाला शहाणपणा शिकवू नये असा पलटवार सुद्धा धस यांनी केलाय.
परंतु जितेंद्र आव्हाडांनी दुसऱ्याला विनाकारण फोकटचं शहाणपण शिकवण्याचे गप्पा करू नयेत. मी स्वतः सगळ्यांचा कैवारी आहे असं तुम्ही मानू नका आणि माझ्या स्वतःच्या मतदारसंघातला दलित बांधव 95% माझ्याबरोबर आहे, हे कालच्या निवडणुकीत सुद्धा सिद्ध झालेलं आहे. मला वाटतं मी जे केलेलं स्टेटमेंट आहे ते त्याच्यातला काही पार्ट काढलेला आहे. मी काय म्हणलेलं आहे, जे ॲक्शन मोडमध्ये जेवढे व्हिज्युअल्स दिसलेले आहेत तेवढेच पोलीस तुम्ही सस्पेंड करा आणि जे ॲक्च्युअल ॲक्शन मोडमध्ये दिसलेले नाहीत त्यांना थोडंसं विनाकारण त्यांची नावं घेऊ नका, हे माझं वाक्य आहे. परत एकदा माझं मत आहे की चेक करावं, रीचेक करावं. माझी एकच भूमिका राहील शेवटपर्यंत, हे ज्यांनी यांचा जीव घेतलेला आहे ते फासावरती गेले पाहिजे.